माजी मंत्री Rajkumar Badole यांना कोण नाही ओळखत, मात्र त्यांना एक राजकारणी म्हणून सगळे ओळखत असतील. आज त्यांची नवीन ओळख जी आहे ती आपल्याला सगळ्यांसाठी आहे, ती म्हणजे ते एक खूप छान गीतकार, गीत लेखित, संगीत लिहिलेलं आहे तुम्ही. सर, आज जे तुम्ही डिवाइन सरेंडर नावाचं हे गीत अल्बम लिहिलेलं आहे, तुम्ही स्वतः लिखाण केलेलं आहे, तुम्हाला राजकारणी म्हणून सगळेच ओळखतात, मात्र ही नवीन कला तुमच्यामध्ये तुम्हाला आहे हे कोणालाच माहीत नव्हतं. काय सांगाल कसं?
नाही, मला वाटतं याच्यापूर्वी पण 2018मध्ये युगंधर नावाचं एक अल्बम आम्ही काढलेलं होतं आणि त्याच्यामध्ये हरिहरन, शंकर महादेवन, बेला शेंडे, मधुश्री भट्टाचार्य या सगळ्यांनी गायलं होतं. तोच टायटल घेऊन हा पण आता तिसरा आमचा हे आहे. आणि हे लहानपणापासूनच लिहिण्याची आवड आहे, फक्त ते मराठीत आम्ही लिहित होतो, आता हे हिंदीमध्ये आहे. आणि तथागत भगवान बुद्धाचा विचार घेऊन जो प्रज्ञेचा, शिलाचा, करुणेचा, समतेचा जो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून दिलेला आहे. आज जगाला बुद्धाची गरज आहे, युद्धाची गरज नाही असं म्हटलं जाते, तर त्याच्यामुळे हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यावर हे सगळं करण्याची प्रेरणा भगवान बुद्धाकडून आम्हाला भेटली आणि हे आज सगळ्यांच्या पुढं आलेलं आहे. मागच्या 2 वर्षापासून याच्यावर आम्ही खूप मेहनत घेतली आणि आज ते त्याचं लॉन्चिंग झालं आहे. आणि हे सगळं भगवान बुद्धाचा जो विचार आहे हा एका अँथमच्या माध्यमातून, डिवाइन सरेंडरच्या माध्यमातून लोकांच्या पुढं आला. ही फारच आनंदाची बातमी आज आम्हा सगळ्यांसाठी आहे.
सर, आज फायनली तुमच्या 2 वर्षाचे जे कष्ट होते, जे परिश्रम होते, त्याला फायनली फळ आलेलं असं म्हणायला हरकत नाही, कारण आज जे आहे लॉन्च झालंय. कसं वाटतंय नेमकं तुम्हाला?
नक्की आज फार बरं वाटतंय की खूप बऱ्याच वेळा आम्ही विचार केला लॉन्च करण्याचा, परंतु एक मुहूर्त भेटत नव्हता. आज या ठिकाणी हे सगळं लॉन्चिंग झालं, बऱ्याच अडचणी याच्यामध्ये आल्या आणि त्याच्यानंतर हे याचं आज लॉन्च झालं. हे फारच आमच्यासाठी फार चांगली गोष्ट आहे. वेगळ्या वेगळ्या भाषांमध्ये आम्ही याचं वर्जन करायचं ठरवलं होतं. थायलंडमध्ये पण आम्ही याचं थाई भाषेमध्ये रेकॉर्ड केलेलं आहे आणि जगातल्या अनेक भाषांमध्ये पुढच्या कालखंडामध्ये याचं वेगळ्या वेगळ्या भाषांमध्ये हा करण्याचा आमचा विचार आहे.
सर, थायलंडमध्ये देखील काही भाग जो आहे तो शूट झालेला आहे थायलंडच्या स्टुडिओमध्ये I guess. तर या स्टुडिओमध्ये काम करण्याचा, या इथे आपलं गाणं, या ठिकाणी सुद्धा आपलं गाणं जे आहे काही भाग जो आहे तो शूट होतोय, कसं वाटलं त्यावेळेस तुम्हाला, कसा अनुभव होता तो?
नक्कीच त्या ठिकाणचा अत्यंत चांगला अनुभव होता. आमचे सगळे कंपोजिंगची टीम होती, पावाजी होते, कारण सगळ्यांना ते, कारण थायलंडचे जे स्टुडिओ 28 आहे हे आशियातलं सगळ्यात मोठं स्टुडिओ आहे आणि त्या ठिकाणी सिम्फोनी आणि बाकी सगळ्या तिथल्या कलाकारांसोबत करण्यामध्ये फारच आनंद आला आणि अत्यंत ऐकताना फारच असं अंगावर काटे उभे व्हावेत अशा पद्धतीचं ते गाणं तयार झालेलं आहे. मला वाटते फार सुंदर अनुभव आम्हा सगळ्यांचा आहे.
खरंच खूप सुंदर कॉम्पोजिशन आहे, तुमचं लिखाण देखील अत्यंत सुंदर आहे. मात्र सर, या प्रकारे आपल्या गाण्यातून प्रबोधन होणं हे किती महत्त्वाचं आहे असं वाटतं, आणि यापुढे आपले जे इतर गाण्याचे प्रकार आहेत, जसे शाहिरी असेल किंवा यातून देखील प्रबोधन होत असतं, त्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
जसं बाबासाहेब म्हणायचे का माझ्या एका भाषणापेक्षा, माझ्या 1000 भाषणापेक्षा एका कलाकारांनी जे काही विचार दिलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा, असे बाबासाहेब जसे म्हणायचे.
तसे गाण्याच्या माध्यमातून भगवान बुद्धाचा विचार हा लोकांपर्यंत पोहोचवणे हे फार महत्त्वाचं काम आहे आणि निश्चितच याच्यातून परमपूज्य बाबासाहेब आणि तथागत बुद्धाचा विचार जगाच्या पुढे मांडण्याचा हा आमचा फारच एक जो प्रयत्न आहे आणि मला वाटते हा नक्कीच लोक त्याचा स्वीकार करतील या माध्यमातून असं आम्हाला वाटते.
धन्यवाद सर. तर आपण पाहिलं की अशा प्रकारे आताच जे आहे डिवाइन सरेंडर नावाचं एक सुंदर गाण्याचं अल्बम जे आहे त्याचं आज लॉन्चिंग होतं आणि इतका उत्तम पद्धतीने हे गाणं गायलेलं आहे. बडोलेंनी ते गाणं लिहिलेलं आहे. उत्तम लिखाण, उत्तम कंपोजर आणि उत्तम फीचरिंग जे आहे त्याचं चित्रीकरण जे आहे ते उत्तमरित्या सादर झालेलं आहे आणि त्यासाठी आता हे गाणं नक्की प्रेक्षक जे आहेत, दर्शक जे आहेत ते कशा प्रकारे त्याला पसंती देतात हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन गायकवाडसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.